नमस्कार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, उठसूट कुणीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर तोंडसुख घेऊ लागलाय. अगदी कोणीही, ज्याला संघ माहीत नाही, आपल्या पूर्वजांनी संघाविषयी काय मत व्यक्त केलंय ते माहीत नाही, बोलायचं बोलायचं आणि बोलायचं. संभाजीनगरमध्ये याला तोंड फुटलं. आता संभाजीनगर का निवडलं मी तुम्हाला गंमत सांगू. हे निवडलं वगैरे असलं काही नाही आहे. एका संघटना चालवणाऱ्या व्यक्तीला आपली संघटन चालवताना कोणावर तरी मोठ्या संघटनेवर, व्यक्तीवर टीका करायची असते, म्हणून एका संघट नव्याने संघटना चालवणाऱ्या व्यक्तीने हे निवडलं. तिथे जाऊन स्वयंसेवकांना कॉलेजच्या समोर जॉईन आर एस एस हे कॅम्पेन चालवायला रोखलं. तो व्हिडिओ व्हायरल झाला. म्हणजे मी तो दाखवत बसत नाही यासाठी की अशा फुटकळ आणि क्षुल्लक प्रयत्नांना प्रसिद्धीसाठी केलेल्या फारसं दाखवून मोठेपण देऊ नये त्या व्यक्तींना, कारण संघ हा भिनलाय रोमारोमात, या देशातील हिंदूंच्या मनामध्ये भिनलेलं संघटन आहे. आता हे प्रकरण घडल्यानंतर संघाच्या विरोधातल्या भावना अनेकांनी आपल्या तीव्र करायला सुरुवात केली. बरं ते जाऊ दे, त्यानंतर एक मोर्चा निघाला संघाच्या कार्यालयावर. संघ कार्यालयावर निघालेला मोर्चा म्हणजे जसा कुठेही मोर्चा निघाला की जसा बंदोबस्त असतो तसा बंदोबस्त लावल्या गेला. आणि मग लोकांनी सांगितलं की बघा बघा ये डर अच्छा आहे वगैरे वगैरे, सगळे असल्या फुटकळ स्वरूपाच्या पोस्ट सुरू झाल्या. हरकत नाही, त्यांना तसं समाधान वाटतं तर तेही हरकत नाही. पुढे आता लोकांनी संघाविषयीचं मत व्यक्त करायला सुरुवात केली. संभाजीनगरच्याच एका नेत्याचं संघ काय आहे, कुठून आलाय याविषयीचं एक दिव्य ज्ञान तुम्हाला ऐकवतोय, ऐका.
या रशियाच्या हिरोशिमा नावाच्या प्रांतातून हे आर एस एसचं बीज भारतात आलं आणि हे बीज ज्यावेळेस भारतात आलं त्यावेळेस ते राजाश्रीच राहिलं. या आर एस एसवाल्यांचं आपलं भांडण असं आहे की आपण मूल निवासी आहोत आणि ते बाहेरचे आहेत, त्यांचा आणि भारताचा काही संबंध नाही. रशियाजवळचे ते हिरोशिमा. आणि व्यवस्था परिवर्तनाचा लढा आपण चालवतो आणि ते जातीय द्वेषावर आज या देशामध्ये, या राज्यामध्ये सरकार चालू आहे.
ऐकलं? आता हिरोशिमा, रशियामधल्या हिरोशिमामधून संघ आला. या महान व्यक्तींना मला संघाविषयीचं ज्ञान करून देण्याची गरज नाही आहे. कारण कशामुळे सांगू तुम्हाला मी, या अशा लोकांना संघाविषयी काय सांगायचं ज्यांना ऐकायचंच नाही आहे, ज्यांना सगळं चूकच ऐकायचंय, त्यांना संघाविषयी काय सांगावं? बरं, त्यांना सांगावं तर काय, त्यांच्याकडे असलेल्या ज्ञानाविषयी सांगावं. म्हणजे जो विषय कळलाय तो कितपत कळलाय हे त्यांनाही कळणं आवश्यक आहे, म्हणून त्याच्याविषयी सांगावं. हे महाशय बोलू लागले.
काय रशियामधल्या हिरोशिमातून संघ आलाय. बंधू स्नेहीजन, मला थोडंसं सांगाल, हिरोशिमा हे शहर कुठे येतं? इतिहास माहीत नसेल म्हणजे भूगोलाचं अज्ञान आहे म्हणून इतिहासाचंही अज्ञान असेल तर सांगतो उगाच एक माहिती म्हणून. ते काय म्हणे, अमेरिकेने का कुणीतरी, म्हणजे आपल्याला फार ज्ञान नाही, अणुबॉम्ब टाकला होता महायुद्धाच्या काळामध्ये दोन शहरावर. शहराचे नाव होती हिरोशिमा, नागासाकी. ही शहर कुठे आहेत? जपानमध्ये. जपानचं हिरोशिमा रशियात आणून टाकणारे, काय बोलावं काय बोलावं या माणसांना, द्यायचं फेकून. हा सगळा प्रकार कुठून जन्माला येतो तुम्हाला माहित आहे? ते युरेशियन प्रकारातून. युरेशियन म्हणजे ब्राह्मण युरेशियन जमात आहे असं सांगायचं. कोणीतरी ती थेरी मांडली होती ना, आर्य भारतात आले तिथून. मग त्या थेरीला खरं करायचं असेल तर रशिया, युरेशिया, रशिया असा संपर्क जोडला पाहिजे, म्हणून यांनी ते टाकून दिलं. मुळात ही युरेशियनची थेरी अजब आहे बरं का. ज्या काळामध्ये म्हणजे खूप खूप पूर्वी दोन खंड एकत्र होते, युरोप आणि रशिया, ज्याला युरेशिया म्हटलं जायचं. म्हणजे भारतात राहणारा माणूस हा युरेशियन खंडातला असायचा, तर लंडनला राहणारा माणूस सुद्धा युरेशियन खंडातला असायचा. त्यामुळं भारतात राहणारी माणसं ही युरेशियन आहेत हे बिनदिक्कतपणे ठोकून देता येत होतं आणि तसंच ठोकून दिलं गेलेलं आहे. आता हे युरेशियन कनेक्शन कळलं पाहिजे यासाठी यांनी रशियातल्या हिरोशिमा शहरातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला असं म्हटलं. संघाची स्थापना, संघाची स्थापना करणारा व्यक्ती, या सगळ्यांचा यांना विसर पडलाय. यांचं दुसरं एक इंटरेस्टिंग वाक्य आहे दुसरं एक इंटरेस्टिंग वाक्य आहे ते म्हणाले संघ स्थापन झाला आणि राजाश्रय मिळाला. <laughs> मोठा विनोद आहे ना. एकोणीसशे पंचवीसला संघाची स्थापना झाली. संघ विस्ताराला वाढायला बराच काळ लागला. एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला. साधारण बावीस तेवीस वर्षाचा पारतंत्र्यातला संघाचा इतिहास. राजाश्रय मिळण्याचं काहीच कारण नव्हतं, कारण संघ हा देश स्वतंत्र करण्यासाठीच्या चळवळीतला होता. अनेक उदाहरणं आहेत, मी स्वतंत्रपणे सांगितलेली आहेत आणि पुन्हा कुणाला प्रश्न पडणार असेल तर ते स्वतंत्रपणे तो इतिहास मला सांगावा लागेल. म्हणजे मोहनजी भागवतांच्या आजोबांच्या पासूनचा इतिहास सांगावा लागेल. आत्ता जे सरसंघचालक आहेत त्यांचे आजोबा स्वातंत्र्यात कसे सहभागी होते, नुसते स्वातंत्र्यात सहभागी नव्हते, संघातही कसे सहभागी होते, हेडगेवार काय केलंय, श्री गुरु गुरुजींनी काय केलंय, हे सगळं सांगावं लागेल.
सांगेन, कुणाचा आक्षेप असेल तर तेही सांगेन, काय प्रॉब्लेम नाही, पुराव्यासकट, नुसतं नाही. सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला म्हणजे ब्रिटिशांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घातली होती, राजाश्रय दिला म्हणून नव्हे, बंदी घातली होती. हा इतिहास विसरता येईल का ब्रिटिशांनी? मग राजाश्रय मिळाला यांनी कुठून सांगितलं? सत्तेचाळीस नंतर काँग्रेसच्या सरकारांनी सुद्धा दोन वेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घातलेली आहे. त्यामुळं राजाश्रय मिळाला हे यांचं खोटारडं वाक्य. बरं, यांना खोटारडं म्हणावं तर खाली जातीवरच्या शिव्या सुरू होतात, सुरू सरसकट शिव्या देणं सुरू होतं. हे खोटारडे आहेत, यांना भूगोल माहीत नाही, यांना इतिहास माहीत नाही, यांना संघ काय आहे ते माहीत नाही. सत्तेचाळीस नंतरही बंदी घातली, सत्तेचाळीसच्या आधी ब्रिटिशांनीही बंदी घातली, कुठून राजाश्रय मिळाला? कोण दिला राजाश्रय? कळतंय काही की आपलं बिनधास्तपणे ठोकून द्यायचं? काय आहे, काही लोकांना कवच मिळतात आणि अशी कवच मिळाली की त्या कवचाच्या आडून कोणतेही आरोप करता येऊ शकतात. मुळात या माणसाचं नातंही त्या संघाच्या जॉईन आर एस एसच्या कॅम्पेनला विरोध करणाऱ्या माणसाशी जवळच आहे, हे विसरून चालणार नाही. काय कवचाच्या आडून काही करता येतं आणि त्या मर्यादेत राहून बोलावं लागतं म्हणून त्या मर्यादेत राहून बोलतोय. मित्रांनो, असा गैरसमज करून घेऊ नका. बरं, या सगळ्यांचे वैचारिक जे कोणी पितामह असतील डुड्डाचार्य, ते Sharad Pawar, संघाविषयी ते काय बोलतायत ते जरा नीट ऐकून घ्या.
आणि मला एक गोष्ट कळते की आर एस एस आणि त्यांच्या संघटनेचं एक वैशिष्ट्य आहे की ते अत्यंत शिस्तबद्ध संघटना आहे. निर्णय एखादा झाला तर त्या निर्णयाच्या संबंधी चर्चा करायची पद्धत तिथं नसते, त्या निर्णयाची अंमलबजावणी करायची असते. आणि म्हणून ही जी परंपरा आर एस एसनी अनेक वर्ष जतन केलेली आहे आणि त्याला आपण जिथं बसलोय तिथून आशीर्वाद आहे.
संघ हे शिस्तबद्ध संघटना आहे. एकदा निर्णय झाला की त्यावर पुन्हा चर्चा नाही, त्याची अंमलबजावणी करण्याचं इथं असतं. Sharad Pawar काय बोलतात ते लवकर कळत नाही आजकाल, म्हणून ते मुद्दाम मी मराठीतून मराठीत भाषांतर करून सांगतोय, बाकी काय नाही. संघ कळायचा असेल तर शरद पवारांना ऐका. शरद पवारांनी ते पूर्वांचलातल्या एका प्रचारकाचं उदाहरण देऊन सांगितलं होतं, त्या निरगुडकरांच्या चॅनलवरती संघाविषयीची मुलाखत दिलेली होती. हे सगळं नीट ऐका आणि मग निर्णय घ्या संघाविषयीचा. संघाला बदनाम करणाऱ्या माणसांनी हे सगळं धोरण राबवलेलं आहे. आणि पुण्यातल्या घटना, कॉलेज बदनाम करणे, उगाचच संबंध नसताना त्या जैन मंदिरामध्ये संघाचं नाव घेऊन हे काही कार्यकर्ते संघाची जागाही विकतील असं म्हणणे, ह्या सगळा प्रकार त्यातून आहे. हा, त्यातून या सगळ्यांचा खुलासा करावा लागणार आहे, यांचं ज्ञान वाढवावं लागणार आहे. म्हणूनच हे वाढवण्याचा प्रयत्न आहे. कृपया आपलं अज्ञान तरी उघड करू नका, ज्ञान वाढेल न वाढेल एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. नमस्कार.